श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मी तिरुपतीमध्ये आलेली आहे. तिरुपतीमध्ये ब्रह्ममहोत्सव चालू आहे आणि तिथे सेवा करण्याची मला संधी मिळाली. तर या ठिकाणी ना फुलांचा इतकं सुंदर देखावा तयार केलेला आहे. इथे फ्लावर महोत्सव चालू आहे, तर त्याची एक छोटीशी क्लिप आहे, ती मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करते. आणि हे त्यांचं एंट्रन्स आहे. इथे हा एक देखावा तयार केलेला आहे, त्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. या इथे आता जसं तुम्ही इथे बघू शकता, हे हत्ती आहे आणि इथे पाण्यामध्ये विष्णू झोपलेले आहेत. गरुड त्यांना झोका देत आहेत आणि त्यांना गाणं म्हणतायत. पण हे तेलुगूमधलं गाणं आहे, त्याच्यामुळे शब्द तर नाही कळत आहे मला, पण इतकं सुंदर स्वरूप आहे हे. म्हणजे भगवंत विश्रांती घेत आहेत. याच्यापेक्षा सुंदर देखावा, याच्यापेक्षा सुंदर दृश्य नाही आहे. खूप मनमोहक आहे आणि हे रात्री तर इतकं छान दिसतं. मी आज रात्री एक गीत म्हटलेलं आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. व्यंकटेशाला. खूप सुंदर, खूप सुंदर. असं वाटतं की खरंच भगवंत इथे झोपलेले आहेत म्हणून. याच्यापेक्षा सुंदर काहीच असू नाही शकत हे भगवंत. हे माझ्या भगवंताचे चरण.
అలర చంచలమైన ఆత్మనందుండ నీ అలవాటు చేసే నీ ఉయ్యాల.
खूप सुंदर आहे, म्हणजे तिथून हलू वाटत नाही मला ॲक्च्युली, इतकं सुंदर आहे. इथे पूर्ण स्टोरी त्यांनी एक्सप्लेन केलेली आहे, पण लँग्वेजमुळे मला प्रॉब्लेम होतो, ते समजत नाही ॲक्च्युली. नाहीतर सीनेरी चालू आहे आणि तिथे तुम्हाला बॅकग्राऊंडला म्युझिक वगैरे, डायलॉग्स वगैरे आहेत, पण ते सगळे तेलुगूमध्ये आहे. हे ते हनुमंत आहेत. अक्का, आपको हिंदी आती है?
तेलुगु.
हिंदी नहीं?
नहीं.
ओके. अक्का, अक्का, हिंदी.
రాదు, హిందీ రాదు.
नहीं आती?
नहीं नहीं नहीं. ఏం కావాలి?
ये मतलब कौन सी स्टोरी है?
రాముడు, హనుమాన్, సీత లంకకి లంక.
लंका गए थे.
లంక.
हाँ.
అప్పుడు సీత అడవిలో ఉంటుంది కాదు, వెళ్ళి సీత ఉంగరం ఇస్తాడు కదా, తీసుకురమ్మని పంపుతాడు.
वो विभीषण है.
యాయత రాజుల సంతానం పంపుతాడు.
विभीषण है वो.
ఆయననా యాయాతంట.
हाँ?
రాజు, రాజు.
राजा और विभीषण राजा, जो लंका का राजा, रावण का भाई.
లంక.
ओके, ब्रदर, रावण ब्रदर.
అర్థమైంది.
विभीषण, विभीषण.
విభూషణ్, విభూషణ్.
विभीषण.
అర్థమైంది సారీ?
हाँ?
అర్థమైందా సారీ? తెలిసిందా?
Okay, thank you. हा लंकेमध्ये गेल्यावरचा हा सीन आहे असं त्यांनी सांगितलं, पण ते मला हे मागचं समजत नाही ॲक्च्युली की इथे टायगरचं काय सीन आहे म्हणून. आणि इथे कृष्णाचे तुम्हाला सर्व रूप बघायला मिळणार आहे. इतकं सुंदर, इतकं आहे ना, म्हणजे सगळ्यांनी म्हणजे आयुष्यात एकदा तरी ब्रह्ममहोत्सवला यावं असं सुंदर आहे. आणि ही वीणा बनवलेली आहे पूर्ण फ्लावर्सपासून. ओके, सॉरी. कृष्णाचे सगळे रूप आपल्याला इथे बघायला मिळतील. किती सुंदर झोपलेले आहेत भगवंत. जसं आपण मध्ये येतो ना, सगळं ते आर्ट गॅलरी झाल्यानंतर इथून तुम्हाला सगळे डिफरंट टाईपचे फ्लावर्स बघायला मिळतील. प्रत्येक फ्लावर्स आणि त्याचे नाव इथे दिलेले आहेत. हे फिश आहे. तो बघू शकतात, यांना दोन्ही टाइम सगळ्या फ्लावर्सला पाणी द्यावं लागतं, जेणेकरून ते खराब नाही होणार. खूप सुंदर, खूप सुंदर इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा हॉर्स आहे.
ఏ ఇట్టే పోయేది.
ఎట్లయినా పోవచ్చు పదండి అన్న.
रात्री तर इतकं सुंदर दिसतं, इतकं सुंदर दिसतं ना. आपका ड्यूटी यहाँ पे ड्यूटी है आपका? ओके. हे श्रीवरी सेवेकरी आहेत.
ॲक्च्युली मला नाही ते ना लँग्वेजचा खूप प्रॉब्लेम होतो, कारण की आपल्याला तेलुगू येत नाही आणि इथे मोस्टली ना तेलुगूच बोलली जाते. पण इथला अनुभव खूप सुंदर आहे. इथे खूप सपोर्टिव्ह लोक आहेत, म्हणजे असं वाटत नाही आपल्याला. फक्त जर लँग्वेज जर सोडली तर इतकं सुंदर आहे ना की तुम्ही खूप सेफली इथे राहू शकतात. सेफ्टी म्हणजे आता मी आता एकटी आलेली माझ्या इथून, समजा आमचा पूर्ण ग्रुप आहे, प्रत्येक वेगळे वेगळे ठिकाणून आलेले आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता, हे फिश डॉल्फिन वगैरे घेतलेलं आहे. हे इथे समुद्राचं त्यांनी कॉन्सेप्ट ठेवलेला आहे. रात्री खूप सुंदर दिसतं. हे इथे मध्ये कासव आहे, ह्या डॉल्फिन्स आहेत आणि हे फिश आहे. आता हे पण कोणती स्टोरी आहे मला माहिती नाही ॲक्च्युली. मला कळालं तर कोणाला विचारेल तेव्हा सांगते मग तुम्हाला. आणि इथे बघा यशोदा मैया आणि श्रीकृष्ण. खूप सुंदर, खूप सुंदर. सॉरी, जेव्हा श्रीकृष्णांनी यशोदा मैयाला विश्वरूपाचं दर्शन करून दिलं होतं, माती खाल्ली होती तेव्हाचा फोटो बघा किती सुंदर आहे. त्यानंतर गोवर्धन लीला आहे भगवंताची. आणि हे तर खूप सुंदर आहे, शिंपला आहे आणि शेलमध्ये कृष्ण आणि गाणं म्हणते यशोदा मैया कृष्णाला. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि ज्यावेळेस श्रीकृष्णाची तुला झाली होती, श्रीकृष्णांना सोन्यामध्ये सर्व तोलण्यात आलं होतं आणि तरी सुद्धा श्रीकृष्णाचं पारडं जड झालं होतं, तो सीन इथे त्यांनी दाखवलेला आहे. आणि इथे नारद मुनी आहे, तिथे कृष्णाची तुला होते सोन्यामध्ये. आणि ज्यावेळेस कृष्णाला फक्त एक तुळशी पत्र ठेवलं होतं तो हा सीन आहे. आणि पारडं बघा, आणि झुला रिअल आहे ना, तर ते मूव्ह होतात. तुम्ही जर बघाल ना तर तुला पूर्ण हवेने त्याच्याने खूप सुंदर हलतात ना हे परडे, तेव्हा खूप सुंदर दिसतात.
ಅವ್ರು ಕೊಡಲ್ಲ ಸರ್.
खूप सुंदर. आणि हे इथे भोग बनवलेले आहेत. हेही ऍक्च्युली अम्मा, ये क्या किस चीज का ये?
గడ్డగసుకుడు.
गटत.
గసుకుడు.
ये भीम का भीम का?
అంటే భీముడు అన్నయ్య, అన్నయ్య, Brother, brother.
ओके सन. Okay, भीम.
భీముడు, భీముడే.
हाँ.
రావణ అదే భీముడు తింటాడు కదా.
वो बकासुर, वो उसके लिए जो बनाया था वो.
బాగా.
Okay.
అర్థమైంది, ఓకే.
ओ, <laughs> thank you. हे इथे आपल्याला बघायला भेटतंय की जेव्हा बकासुराचा वध केला होता भीमाने, तेव्हा हे सगळं तो घेऊन गेला होता याला एवढं खायला. हा, ओके. <laughs> हे अशा प्रकारे मेंटेन केलं जातं. गोविंदा अण्णा. हे कृष्णाला. हे सगळं भाज्यांपासून बनवलेलं आर्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे व्यंकटेशाचं, म्हणजे बालाजी जेव्हा प्रकट झाले होते ना, तेव्हाच हे सीन आहे की ते वारुळामध्ये होते आणि ती गाय त्यांना रोज त्यांच्या मुखामध्ये दूध द्यायची. जेव्हा विष्णू वैकुंठ सोडून आले होते तिरुमलाकडे, तेव्हाच हे बनवलेलं आहे. रात्री हे फाउंटन्स वगैरे चालू असतात, रात्री खूप सुंदर दिसतं. हे पद्मावती आणि हे गोविंद स्वामी. गोविंदा.
గోవింద.
हे बालाजी मधलाच कोणता तरी सीन आहे. ऍक्च्युली मला यांची पण ही स्टोरी नाही माहिती आहे. हे भक्त होते कोणी, त्यांना दर्शन दिलेलं आहे भगवंताने. It's okay. हे बालाजीच्या भक्तांचं काहीतरी गोष्ट आहे, ती तिथे त्यांनी दाखवली आहे. कोणी संत वगैरे होते ते. हे सगळं फुलांनी बनवलेलं आहे. फ्लावर्स आर्ट खूप सुंदर, खूप सुंदर आहे. सगळ्या प्रकारची फुलं आपल्याला इथे बघायला मिळतात, सगळ्या प्रकारची फुलं. आणि या इथे अर्जुनाचा आणि द्रौपदीचं हे स्वयंवर जे झालं होतं द्रौपदीचं, तो सीन बनवण्यात आलेला आहे.
जिथे अर्जुनाने मासाचा डोळा फोडला होता. हे सगळं राजदरबार त्यांनी इथे तो देखावा दाखवलेला आहे. हा पूर्ण राजदरबार आहे आणि ती द्रौपदी आहे आणि तुम्ही बघताय वरती चक्र फिरतंय, तिथे मासा आहे आणि इथे अर्जुन मारतोय. एक मिनिट, इथून व्यवस्थित दिसेल आपल्याला. आणि तेलुगूमध्ये डायलॉग्स चालू आहे बॅकग्राऊंडला. आणि ते श्रीकृष्ण, अर्जुन, पांचाली आणि हे बहुतेक कर्ण, दुर्योधन वगैरे जे होते ना, हे ते असतील जे स्वयंवराला आलेले होते. आणि पूर्ण राजदरबार बनवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे. इथे पण एक कृष्णाची स्टोरी आहे. पण ही ॲक्च्युली कोणती स्टोरी आहे हे मलाही नाही कळत आहे, पण जर मला माहिती पडलं तर मी खाली त्याचं नाव देऊन देईल जेव्हा व्हिडिओ मी टाकेल तेव्हा. आणि हे कृष्णासाठी एक गाडी बनवलेली आहे आणि तिथे कृष्ण बसवलेले आहेत. आणि इथे कर्ण आणि अर्जुनचा शेवटचा सीन होता. त्याचा रथाचं चाक फसलं होतं आणि अर्जुनाला श्रीकृष्ण सांगत होते की ह्याच क्षणी तुला बाण मारायचा आहे. तो देखावा इथे खूप सुंदर बनवलेला आहे, खूप सुंदर बनवलेला आहे. बॅकग्राऊंडला डायलॉग चालू आहेत. आणि मला ह्या राक्षसनीचं नाव नाही आठवते. ते नाही का जेव्हा ते लंकेला चालले होते, तिला समुद्र ते जेव्हा क्रॉस करत होते तेव्हा हनुमानाने छोटंसं रूप घेऊन तिच्या मुखातून जाऊन निघून आले होते, तेव्हाचा हा सीन आहे.
బయట ఇసుక చూపిస్తాను, ఇసుకలో ఆడుతుంది.
आणि समोर बकासूर वध आपल्याला बघायला मिळतोय. भीम बसलेला आहे आणि तो मागे महाकाय बकासूर आणि त्याची गुफा दाखवलेली आहे.
आणि बैलगाडी ज्यामध्ये सगळं घेऊन आलेलं होतं. आणि तुम्हाला सगळं बॅकग्राऊंडला ना ऐकायला येईल, पण ते आपला लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो. आणि ज्या क्षणी लंका जाळली होती बजरंगबलींनी तेव्हाचं हे आहे. आणि हे इथे श्रीकृष्ण बासरी वाजवताना. ही रावणाची लंका जी बजरंगबलींनी जाळली होती. हे अशा प्रकारे इथे सगळं आहे. हे मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. याचा एक नाईट व्ह्यूची जी क्लिप आहे मी ती पण ॲड करेल. आणि यासोबत मी माझा व्हिडिओ एंड करते. आवडला असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.